होय, डोळे फुटले का तुझे? डोळे दिसत नाही का?
ए, ए, ए. काय चाललंय तुमचं? आज तुम्हाला स्पेस कशासाठी दिली नेमकं बसण्यासाठी? मारामारी करण्यासाठी? तसं मी मारामारी करताना असं मारामारी करता मी.
पण सर, त्यांनी सुरुवात केली. सर, ते हमेशा सगळ्यांना असं पाहिजे.
हा, मला माहिती, तुझे भांडण करतो माहिती मला. बॅक बेंचर आहे ना तू? बॅक बेंचर ना? हा का नाही?
हा.
हा ना, माहिती होतं मला ते. कळलं जातो तुम्ही. पण ठीक आहे, काय विसरलाय काय? तर तुम्हाला एक इम्पॉर्टंट नोटीस द्यायची, पण त्याच्या अगोदर प्रेझेंट. Swaraj, Sarthak, Shreyas, Aarushi, Akshay, Ishwar, Shraddha, Harshada, Kavya, Kavya, Shlok, Balya.
Present sir. Present sir. Present sir. Present. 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 Present.
तू कमी कर ना जरा यार, काय काय करतोय तू? डायटिंग बिटिंग फॉलो कर यार. तेजस,
Present.
तू आज कसं काय आला? ठीक आहे, जाऊ दे. सर्वेश. तर आपल्याला चेअरमन साहेब आहे. माहिती आहे कोण आहे?
Sir, स्कूलचे चेअरमॅन.
हा, मग ते माहिती मला माहिती तुम्हाला. मग आपल्या स्कॉलरशिप ते जी के बघत होती ना. ठीक आहे, तर प्रश्न ते चार पाच प्रश्न विचारतात, तुम्हाला चांगल्या चांगल्या पद्धतीने उत्तर द्यायचे. उत्तर कशी द्यायची? चांगल्या पद्धतीने. अशी थोडी ना, असं थोडी देतात उत्तर, चांगल्या पद्धतीने. ठीक आहे, चला मी जातो चेअरमन सरांना पाहिलं. शांत बसा.
Good morning बसा.
Thank you sir.
तुम्हाला तर माहिती आहे मी कोण आहे. आता परीक्षा जवळ आली, डोक्यावर नाही आली, जवळ आली. यावर्षी तुम्हाला कमर टाईट करून अभ्यास करायचा आहे. टाईट करून म्हणजे मन लावून रे, मन लावून. तर आता तू पण हुशार आहे. माझा पहिला प्रश्न कोणाला विचारू? तुला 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 नको. हा, उठ बाळा. व्हिटॅमिन सी काय खाल्ल्याने भेटते बाळा?
Vitamin C ची गोळी.
काय पदार्थ खाल्ल्याने भेटते? चला तर माझा दुसरा प्रश्न. हा, तू उठ बाळा, नीट सांभाळून उत्तर दे. बियाणं जर आपण एका खोलीत बंद केलं त्याला काय म्हणतात? बाळा घाबरू नको, बिनधास्त सांग.
बंद झाली.
बाळा,
कहाँ से आते हैं?
तू फक्त परीक्षा पास होऊन दाखव.
आ, पुढे पुढे मागचं रे, मान खाली. पुढे बाळा, अशी कुठली गोष्ट आहे की ती सगळ्यात जास्त चालते?
अहो सर, काय सांगू आता, मम्मीचा हात.
काय ना, तुमच्या घरी असे का तुमच्यासारखी मुलं? बाळा, तू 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 आपल्या भारताचा सर्वात मोठा शास्त्रज्ञ कोण?
डॉक्टर छक्का.
बस बाळा, अभ्यासाकडे लक्ष द्या.